नंदुरबार तालुका कृषी अधिकारी हे केंद्रीय माहितीचा अधिकार कायद्याला न मानता केराची टोपली समजून जाणूनबुजून माहिती देण्यास तयार नाहीत. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तंवर यांनी नंदुरबार तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे अत्यंत महत्त्वाच्या झालेल्या पूर्ण व अपूर्ण क्षेत्रीय कामांची माहिती केंद्रीय माहितीचा अधिकार कायदा 2005 अंतर्गत मागितलेली होती. परंतु मुदतीत माहिती न दिल्यामुळे प्रथम अपील दाखल करण्यात आली होती. प्रथम अपीलचा निर्णय झाल्यानंतर ही माहिती देण्यास तालुका कृषी अधिकारी तयार नाहीत. याबाबत नुकतेच जिल्हा कृषी अधिकारी नंदुरबार यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल केली असून सदर तक्रार यांनी नंदुरबार तालुका कृषी अधिकाऱ्यांनी केलेल्या क्षेत्रीय कामाची तात्काळ विभागीय चौकशी करण्यात यावी. पाणलोट विकास इतर कामात तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक यांनी मोठ्या प्रमाणात संगनमतानं भ्रष्टाचार केल्याचं समजते, म्हणून माहिती देण्यास टाळाटाळ करीत आहेत. वारंवार माहितीसाठी श्री नंदकुमार तंवर हे तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे जात असून उडवाउडवीची उत्तरे तालुका कृषी अधिकारी देत आहेत. यांचा भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून माहिती देण्यास तयार नाहीत, असं जिल्हा कृषी अधीक्षक नंदुरबार यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. तसेच मागितलेली माहिती मिळाली नाही तर उग्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असे नंदकुमार तंवर यांनी म्हटले आहे.